नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं सगळं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. जळगाव जिल्ह्याचा अंगणवाडी पर्यवेक्षिकाचा या ठिकाणी निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. या निकालचा कट ऑफ कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी आपल्याला माहित आहे एकूण पाचशे वीस जागांची नवीन भरती, एकूण पाचशे वीस जागांची नवीन या ठिकाणी भरती होणार आहे, ज्याच्यामध्ये अंतर्गत भरती आणि सरळ सेवा. अंतर्गतच्या तर जवळपास पावणे तीनशे जागा या ठिकाणी तसं तर जास्त आहेत, परंतु मिळालेल्या माहितीनुसार पावणे तीनशे आणि यातल्या म्हणजे जवळपास सात आठशे पदांची जी भरती या ठिकाणी होऊ घातलेली आहे. त्यासाठी आपण ऑनलाईन बॅच या ठिकाणी स्टार्ट केलेली आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांच्यासाठी येणाऱ्या या काळासाठी ही जाहिरात या ठिकाणी येणार आहे. त्याच्या अगोदरच तुम्हाला आतापासून तयारी करायची. बरेच लोक एकच विचारतात, सर जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार. मी या ठिकाणी जाहिरात आली सुद्धा आणि बऱ्याच महिलांचं सिलेक्शन झालं सुद्धा, मात्र त्या लिस्टमध्ये ज्या खाली आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. त्यामुळे तुम्ही फक्त जाहिरात कधी येणार हा प्रश्न जर विचारत असाल तर नुकसान तुमचं होणार आहे. तुम्ही अभ्यास कधी करणार हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे अभ्यास करा. बॅच आहे, आपण दिलेली ऑफर दिली होती या ठिकाणी पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर ही ऑफर आज सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, कारण की पंधरा ऑगस्टला दिली होती, परीक्षा पुढे जात आहे, त्यामुळे बऱ्याच महिलांकडे पैसे नसतात, म्हणून या ठिकाणी ही ऑफर पुढे चालू ठेवलेली आहे, ज्यामध्ये live class, recorded lecture, test series आहे. तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही हे सर्व काय करू शकता, पाहू शकता. तर आता आपण प्रत्येक पदासाठीच किती कट ऑफ लागलेला आहे ते पाहूया आणि तुमचे मार्क्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. ही पीडीएफ डाउनलोड करायचं असेल तर at the rate double academy double academy हे टेलिग्राम चॅनल आहे, तेथे जाऊन तुम्ही ह्या पीडीएफ डाउनलोड करू शकता किंवा व्हॉट्सअपच्या तुमच्या स्टेटसमध्ये गेलं तिथं OOAcademy Pune असं सर्च करा, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता व्हॉट्सअप चॅनल, कारण की टेलिग्राम आता बंद होणार आहे. तर या ठिकाणी जळगाव जिल्ह्याचं हे जागेचं पत्रक आहे, आपण बघूया या ठिकाणी जळगाव जिल्ह्यासाठी जो रिझल्ट आहे सुपरवायझर रिक्रुटमेंट दोन हजार या ठिकाणी जे पहिल्या व्यक्ती आहेत तुम्ही विचार बी करू शकत नाही त्या व्यक्तींना मिळालेले आहेत एकशे चौसष्ट मार्क. कोण आहेत ह्या? हा, ऋतुजा चव्हाण आपल्या या ठिकाणी स्टुडंटच आहेत. ऋतुजा चव्हाण यांना एकशे चौसष्ट गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. दोन नंबरला आहेत युगंधरा पाटील आहेत, कोमल मुकळे, ज्योती कदम, पल्लवी अंबोरे यांचं जवळपास सिलेक्शन झाल्याचंच या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी कट ऑफ किती लागलेला आहे हे पाहणं आपल्याला आवश्यक आहे, कारण की या ठिकाणी जागा कमी आहे. तर आपण बघूया याचं डिटेल्स अनालिसिस. टोटल जागा इथं आहेत एकूण नऊ जागा आहेत. नऊ जागापैकी खुल्या गटासाठी दोन जागा आहेत आणि दोन्ही जागा समांतर आरक्षण शिवाय आहेत. किती आहेत? दोन्ही जागा समांतर आरक्षण शिवाय. त्यामुळे आपल्याला आता पाहणं पडेल की खुल्या गटाचा कट ऑफ किती लागलेला आहे. तर खुल्या गटाचा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी लागलेला आहे एकशे छप्पन. खुल्या गटाचा कट ऑफ किती लागलेला आहे? एकशे छप्पन. दोनच जागा आहेत, त्यामुळे खुल्या गटाचा जो कट ऑफ आहे तो एकशे छप्पन लागलेला आहे. नंतर या ठिकाणी आहे ईडब्ल्यू एस ची एक जागा, ईडब्ल्यू एस ची एक जागा आहे. तर ईडब्ल्यू एस चा कट ऑफ आपण बघू शकतो किती आहे. तर या ठिकाणी पहिली जागा व्हीजेए ची व्यक्ती आणि दुसरी ईडब्ल्यू एस, तिसरी जागा आहे ईडब्ल्यू एस. तर या ठिकाणी ईडब्ल्यू एस चा जो कट ऑफ आहे ज्योती कदम यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांना एकशे अडुस अठ्ठेचाळीस गुण आहे. लक्षात ठेवा, ईडब्ल्यू एस चा कट ऑफ हा एकशे अठ्ठेचाळीस वर लागलेला आहे. बऱ्याच जणांना म्हणतो अभ्यास करा अभ्यास करा, या ठिकाणी अभ्यासाशिवाय काही नाही, जाहिरात कधी येईल त्याचा अर्थ नाही. एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागलेला आहे ईडब्ल्यू एस चा. नंतर पुढची कॅटेगरी आपण बघूया. या ठिकाणी आहे ओबीसी. ओबीसीच्या तीन जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून सुद्धा तीनच आहे, त्यामुळे ओबीसीच्या तीन जागा आहेत, तर ओबीसीचा कट ऑफ हा ईडब्ल्यू एस पेक्षा कमी लागलेला आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी ओबीसी, ओबीसी एक पल्लवी अंबोरे एकशे सेहेचाळीस गुण पहिली ओबीसी, ओबीसी दोन एकशे बेचाळीस तृप्ती कुसुंबेवाल एकशे बेचाळीस आणि तिसरी ओबीसी व्यक्ती रुचिका कोत्ताकार कोलिटकर या ठिकाणी एकशे चाळीस. म्हणजे ओबीसीचा जो कट ऑफ आहे तो वन फोर्टीचा लागलेला आहे. किती लागलेला आहे? ओबीसीचा कट ऑफ लागलेला आहे वन फोर्टीचा. किती? One forty. आता या ठिकाणी एक जागा आहे एन टी ए ची, व्हीजे ए ची, व्हीजे ए ची एक जागा आहे. बघूया आपण व्हीजे चे जे कॅन्डिडेट आहेत त्यांचं नाव कितव्या क्रमांकावर आहे. तर या ठिकाणी व्हीजे वालीची दुसरी व्यक्ती आहे माधवी चौधरी. माधवी चौधरी यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचा कट ऑफ हा एकशे चाळीस वर लागलेला आहे. व्हीजेचा कट ऑफ किती लागला? वन हंड्रेड अँड फोर्टी वर लागलेला आहे. पुढच्या ज्या जागा आहेत त्या आहेत एस टी गटाच्या. पुढच्या जागा कोणाच्या आहेत? एस टी गटाच्या दोन जागा आहेत, अनुसूचित जमाती दोन्ही आरक्षण सोडून आहेत. या ठिकाणी एस टी गटाचा जो कट ऑफ आहे तो किती लागलेला आहे बघूया आपण. या ठिकाणी पहिली व्यक्ती सिलेक्ट झालेली आहे एस टी गटाची हर्षदा, चौदा नंबरचं नाव आहे एस टी गटाची हर्षदा गांगुर्डे. हर्षदा गांगुर्डे यांचं सिलेक्शन झालेलं आहे, चौदा क्रमांक म्हणजे एकशे छत्तीस गुण त्यांना आहेत. पहिलं सिलेक्शन एकशे छत्तीस वर झालेलं आहे एस टी गटाचं. नंतर या ठिकाणी दुसरी कॅन्डिडेट एस टी गटाची आहे, विचार करा वर या ठिकाणी आहे विद्या तडवी. विद्या तडवी यांना एकशे चौतीस गुण आहेत आणि तिसऱ्या एस टी गटाचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्याच खाली आहेत श्वेता चव्हाण एकशे चौतीस गुण. मात्र श्वेता चव्हाण यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये. जर त्या दोघींच्या डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी यांचं सिलेक्शन होऊ शकतं. मात्र लक्षात ठेवा या ठिकाणी दोघींना सारखे मार्क मिळाले असून मात्र यांचं वय जे आहे ते जास्त आहे. कोणाचं?
विद्या यांचा जन्म हा चौऱ्याण्णव सालचा आहे आणि श्वेता यांचा जो जन्म आहे तो पंच्याण्णव सालचा असल्यामुळे या ठिकाणी विद्या यांचं सिलेक्शन झालेलं आहे. लक्षात ठेवा, वयानुसार सिलेक्शन होत असतं. तर या ठिकाणी गुण सारखे जर असतील तर तर लक्षात ठेवा एकशे एस टी गटाचा कट ऑफ एकशे चौतीस लागलेला आहे. म्हणजे एवढा कमी मी एवढा जास्त मी आतापर्यंत बघितला नाही. इतर जिल्ह्याचा एकशे बारा, एकशे चौदा, एकशे अठरा, एकशे बावीस लागलेला आहे. त्यामुळे स्पर्धा किती वाढत चाललेली आहे. कोणी एस टी कोणी ओबीसी नाही, सगळे आता माणसं कसे आहेत, सारखेच आहेत. सगळ्यांना तेवढेच पुस्तकं मिळतात, सगळ्यांना आता तेवढंच. त्यामुळे तुम्ही जर वाटत असेल की मी माझी कास्ट कम आहे, मला कट ऑफ कमी लागेल, मला जास्त मार्कची गरज नाही, मला जास्त अभ्यासाची गरज नाही, तरी तुमची भूल आहे. सगळ्यांनी चांगला अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला ऑफर दिलेली आहे. बाकी ह्या ज्या जेवढे या ठिकाणी महिला मंडळी आहेत ज्यांनी पेपर दिले होते, साधारणतः या ठिकाणी नऊ जागांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि इथपर्यंत एकूण तीनशे सत्तावीस महिला आहेत. किती? तीनशे सत्तावीस महिलांचं सिलेक्शन पैकी नऊ महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि तीनशे अठरा महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही. यात कदाचित नऊ पैकी एक दोन जागा खालीवर होऊन जातील, मात्र अशा तऱ्हेनं कट ऑफ लागलेला आहे. एकशे चौतीसचा कट ऑफ लागलेला आहे. सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांना मार्क्स कमी आलेले आहेत त्यांना या ठिकाणी पुढची परीक्षा तुम्ही देऊ शकता. तसंच डबल अकॅडमीने एक स्पेशल गायडन्सची आपली एक मेंटरशिप बॅच सुद्धा सुरू केलेली आहे. तुम्ही ती मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. रेग्युलर बॅच वेगळी, मेंटरशिप बॅच मध्ये तुम्हाला संपूर्ण गायडन्स त्या ठिकाणी पर्सनल वन टू वन दिलं जातं. म्हणजे तुम्ही जेव्हा कॉल्स करता तेव्हा तसं असंच दोन्ही पद्धतीने त्या ठिकाणी दिलं जातं स्पेशल गायडन्स, की ज्यामध्ये दोन दोन चार चार मार्कांनी आता तुम्हाला माहिती आहे बरेचसे विद्यार्थी सिलेक्ट झाले नाहीत, त्यांना पर्सनल गायडन्स मिळालं असतं, प्रोफेशनल टीचिंग किंवा असे मिळालं असतं तर आज त्यांचं सिलेक्शन झालेलं असतं. तर ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ही पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी डबल अकॅडमी पुणे ॲपवर जायचं आहे, सॉरी चॅनलवर जायचं, तिथे जाऊन तुम्हाला संपूर्ण गोष्टी भेटून जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.